उद्याच्याला खासदारकीचा उमेदवार दिल्यानंतर तिथं जर यदा कदाचित मला मिठाचा खडा लागला तर मी आमदारकीच्या बाबतीमध्ये देखील वेगळा विचार करीन. मी कुणाच्या बापाचा ऐकायचो नाही. आज तुमच्या बारामतीमध्ये ही कामं का होतात? तर Ajit Pawar सरकारमध्ये आहे आणि त्यांना मुख्यमंत्री सहकार्य करतात, मंत्रिमंडळातले इतर सहकार्य करतात म्हणून होतात. हे काही जादूची कांडी नाही, हे व्यवहाराने बोललं पाहिजे. तसं आपल्या विचाराचा खासदार गेला तर मी मोदी साहेबांना आणि अमित भाईंना सांगू शकतो, आमच्या बारामतीकरांनी इंदापूर, Baramati, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासल्याने आपल्या विचाराचा खासदार दिलेला आहे, त्याच्यावर ही कामं आमची झाली पाहिजे. बरं, त्यांनी नुसतं यस म्हणलं तर करोडो रुपयाची कामं होतात. रेल्वेचे मी आता बस स्थानक केलं ते राज्य सरकारच्या हातात आहे. मी बस तुम रेल्वे स्टेशन कशा पद्धतीनं करून दाखवतो तुम्ही बघा. का तर तिथं आपल्या विचाराचा खासदार गेल्यानंतर तो तिथं रेल्वे मंत्र्याकडे जाईल, मी त्याला सांगेन मी मी पण आमदार म्हणून येतो बाबा, चला तुमच्याबरोबर. मी तिथं त्या बाबतीमध्ये सांगेन. तिथं आज रुलिंग पार्टीचे खासदार असल्यानंतर कामामध्ये फरक पडतो, रुलिंग पार्टीचा आमदार असल्यानंतर विकास होतो. आणि त्यामुळं ज्या काही केंद्राच्या मोठ्या मोठ्या योजना आहेत, केंद्राचं तर प्रचंड मोठा अर्थसंकल्प असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो व्यापारी बंधूंनो, कदाचित तुम्हाला कुणी भावनिक बनवण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही तिथं द्या ना अजितला, आमचं कुठं काय म्हणणं आहे, पण इथं तरी इकडं द्या ना. परंतु अजितचं म्हणणं इकडंही अजितलाच दिलं पाहिजे आणि तिकडंही अजितलाच दिलं पाहिजे. म्हणजे लोकसभा विधानसभा तुम्ही व्यापारी दृष्टिकोनातनं विचार करा. आणि मी हेही तुम्हाला स्पष्ट सांगतो, उद्याच्याला खासदारकीचा उमेदवार दिल्यानंतर तिथं जर यदा कदाचित मला मिठाचा खडा लागला तर मी आमदारकीच्या बाबतीमध्ये देखील वेगळा विचार करीन. मी कुणाच्या बापाचा ऐकायचो नाही. मी सरळ सांगेन की बाबा माझं शब्दाला हे साथ देत नाही तर मी कशा करता एवढे कष्ट. मी जर एवढे कष्ट सुशील नरेंद्रजी माझ्या धंद्यामध्ये घेतले तर मी हेलिकॉप्टर विमानाशिवाय फिरणार नाही. सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत माझा बिझनेस मी बघितला. मी काय कोणाला, मी दिलीपला म्हणेल की दिलीपराव आता काय आपला प्रश्न नाही, तुम्ही जोपर्यंत मला साथ दिली पाच वर्ष मी तुमचं बिनचूक काम करून दाखवलेलं आहे, चोख काम करून दाखवलेलं आहे. आणि माझा दावा आहे बारामतीकरांनो, मी जे काम करतो तेवढं काम कोणीच मायचा लाल करू शकत नाही.
कुणीच करू शकत नाही. कुणी किती त्यामध्ये भावनिक आणि काय बाकीच्या गोष्टी केल्या, कदाचित कुणी डोळ्यात पाणी आणून रडतील, पण काम करू शकणार नाही. तुम्हाला ठरवायचं आहे, कामाच्या पाठीशी उभं राहायचं आहे का भावनिक मुद्द्याला त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे आणि बारामतीचा चाललेल्या विकासाची गती चालू ठेवायची आहे का त्याला खीळ घालायची, ह्याचा निकाल तुम्ही घ्या. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.